अंबरनाथमध्ये एका कार चालकानं रस्त्यावर झोपलेल्या श्वानाला चिरडल्याची घटना घडली आहे. म्हाडा कॉलनीत घडलेली ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथ पूर्वेच्या म्हाडा कॉलनी परिसरात मीरा रॉयल पार्क नावाची सोसायटी आहे. या सोसायटीत बुधवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास एक कार चालक येत असताना त्यानं रस्त्यावर झोपलेल्या श्वानाच्या अंगावरून गाडी नेली. या घटनेत श्वानाचा मृत्यू झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. ही घटना पाहून सुरक्षा रक्षकांनी तेथे धाव घेतली असता कार चालक दिग्विजय बेरुलकर यानं सुरक्षा रक्षकाला दमदाटी करत श्वानाला गाडीत टाकलं आणि तिथून निघून गेला. याबाबत श्वानप्रेमी मनोज फलके यांना माहिती मिळताच त्यांनी या ठिकाणी धाव घेत माहिती घेतली असता ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानुसार त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक दिग्विजय बेरुलकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या त्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.